देशातील पत्रकारांची सर्वात मोठी आणि सर्वात जुनी पत्रकार संघटना असलेली मराठी पत्रकार परिषद 86व्या वर्धापन दिनानिमित्त मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM देशमुख, बीड जिल्हाध्यक्ष विशाल साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पाटोदा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं पत्रकारांचे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण रुग्णालय पाटोदा येथे मोफत आरोग्य तपासणी, ECG, रक्त तपासणी, दंतचिकित्सा, डायबिटीज तपासणी शिबिरात करण्यात आली. या शिबिराचं उद्घाटन ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक अभिषेक जाधव, मराठी पत्रकार परिषदेचे तालुकाध्यक्ष अजय जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कौतुकास्पद उपक्रमाविषयी आपलं मनोगत व्यक्त करताना भूमिपुत्र डॉक्टर अभिषेक जाधव म्हणाले की, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांच्या आरोग्याची काळजी आम्ही घेतलीच आहे, परंतु मी रुजू झाल्यापासून हर्निया, मूळव्याध, सीझर आदी शस्त्रक्रिया होत असून लवकर लेझर शस्त्रक्रिया सुरू होणार असल्यानं रुग्णांना सर्व सुविधा ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध करून देण्यावर आमचा भर असून पीडित रुग्णांनी ग्रामीण रुग्णालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन डॉक्टर अभिषेक जाधव यांनी केलंय. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे doctor Tandale, doctor Omase, doctor Khade, ज्येष्ठ पत्रकार इद्रिस चाऊस, दयानंद सोनावणे, LR Jadhav, मराठी पत्रकार परिषदेचे हल्ला कृती समितीचे अध्यक्ष संजय सानप, सचिन पवार, मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष सोमनाथ खंडागळे, सचिव हमीद खान पठाण, उपाध्यक्ष जावेद शेख, अशोक भवर, अनिल गायकवाड, शहराध्यक्ष फैयाज सय्यद, कोषाध्यक्ष दत्ता देशमाने, नाना डिडूळ, सतीश गर्जे, पदाधिकारी, सदस्य, नागरिक आदी उपस्थित होते.
आज मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM देशमुख सरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षापासून आरोग्य तपासणी शिबीर हे पत्रकारांसाठी 3 डिसेंबर रोजी घेतलं जातं. यावर्षी देखील 10,000 पत्रकारांची आरोग्य तपासणी व्हावी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा उपक्रम चालू केलेला आहे. आपल्याही गेल्या वर्षी या ठिकाणी आम्हाला चांगलं सहकार्य मिळालं होतं. त्याच पद्धतीने यावर्षी देखील आम्ही आयोजित केलं आणि तुमच्या सर्व स्टाफने आम्हाला या ठिकाणी शिबिर घेण्यासाठी अनुमोदन दिलं. त्याबद्दल प्रथमतः ग्रामीण आरोग्य केंद्र रुग्णालय पाटोदा यांचे आमच्या मराठी पत्रकार परिषदेकडून खूप खूप आभार आणि धन्यवाद म्हणतो. दरवर्षी ह्या मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं हे शिबिर आयोजित केलं जातं. पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व पत्रकारांची आरोग्य तपासणी करून पत्रकारांना एक कवच म्हणून देण्याचे एक संकल्प SM देशमुख सरांनी या ठिकाणी राबवलेला आहे आणि तोच पूर्ण महाराष्ट्रभर राबवत पत्रकारांना एक त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी एक थोडा आधार मिळावा म्हणून या वर्धापन दिनाच्या निमित्तानं हा उपक्रम चालू आहे आणि हाच उपक्रम भविष्यात असा चालू राहील. आरोग्य विभागाकडूनही पत्रकारांना वेळोवेळी सहकार्य मिळत आलेलं आहे. यापुढे देखील पत्रकारांनी त्यांच्या लेखणीतून आरोग्य विभागांच्या कर्मचाऱ्यांचं जे काम आहे ते सुद्धा आजपर्यंत चांगल्या पद्धतीने देत आलेले आहेत. यापुढे देखील आरोग्य विभागाचं चांगलं काम जनतेपर्यंत पोहोचायचं आणि जनतेची काही अडचणी समस्या विभागापर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकारांनी केलेलं आहे, तेच यापुढे देखील करत राहू. याच वर्धापन दिनानिमित्त आम्ही आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो आणि हा उपक्रम भविष्यात असा चालू राहणार आहे. आपलंही या ठिकाणी सहकार्य राबावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. या मराठी पत्रकार परिषदेच्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी आरोग्य विभागाकडून आम्हाला जी परमिशन मिळाली आहे त्याबद्दल मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं अध्यक्ष जोशी साहेब आणि सर्व आमच्या पत्रकार संघाकडून आपल्या या ठिकाणी साराबाईंचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. या.
म्हणजे स्तुती करण्यासारखा कार्यक्रम आहे. 3 डिसेंबरला दरवर्षी जे चेकअप होतं पत्रकारांच्या आरोग्याचं, तो अत्यंत चांगला कार्यक्रम आहे. करता आज बीड जिल्ह्यावरून मी विशेष चौधरी सर आहेत, जे फिजिशियन आहेत, रुपाली सोळुंके मॅडम आहेत. मला असा मेसेज भेटला होता की पत्रकार आणि त्यांचे फॅमिली पण येणार आहेत, तर त्यांचं स्त्रीरोगसाठी सुद्धा मी त्या लेडीजचे डॉक्टर बोलवले आहेत. मौखिक आरोग्यासाठी डेंटलच्या मॅडम आहेत, सबा मॅडम आहेत. जनरल सर्जरीचं काही असेल तर मी स्वतः बघणार आहे.
आणि बालरोग तज्ञ आहेत.
तांगडे सर ऑलरेडी आहेत आपल्याकडं, ते इथंच असतात. हां, फॅमिली जर असतील तर आपण फिजिशियन बोलवले आहेत. रुपाली सोळंके मॅडम आहे स्त्रीरोग तज्ज्ञ आलेले आहेत. आता पाटोदा गावाचा भूमिपुत्र म्हणून मी एक सगळ्या पत्रकारांना सांगू इच्छितो की आपण इथं जनरल सर्जरीच्या केसेस करणं चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये अपेंडिक्स, हार्निया, मूळव्याध ह्या केस आपण सध्या करतोय. त्याच्यामुळं आपलं RHचं काम चांगलं वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट, सीझर आपले बंद होते ते पण आता चालू झालेले आहेत. ते त्याच्यानंतर पिशवीचे ऑपरेशन पण आपण करणार आहेत. दुसरी गोष्ट, लेझरद्वारे ज्या शस्त्रक्रिया करता येतात त्या पण आपण इथं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आत्तापर्यंत आपण मी आल्यापासून एक महिन्यामध्ये एक हार्निया आणि 3 मूळव्याधच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. तर तुमचं सगळ्यांचं सहकार्य असावं, म्हणजे जेणेकरून हा मेसेज जनतेपर्यंत जाईल आणि पॉझिटिव्हली जाईल आणि आपल्या गावातले लोक दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन ऑपरेशन करण्यापेक्षा आपल्या तालुक्यात मी स्वतः भूमिपुत्र या नात्याने ऑपरेशन करून देऊ इच्छितो. तर असे कोणते पेशंट असले तर तुमचं काम राहील पत्रकारांचं. मी जबाबदारीने सांगतोय, हक्काने सांगतोय तुम्हाला, ठीक आहे, की त्या पेशंटपर्यंत हा मेसेज जावा आणि त्या जेणेकरून आपल्याकडं होईल ते. धन्यवाद.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.